नमस्कार मित्रांनो, मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र चालक मित्रांनो आणि एक शेतकरी मित्र आणि एक स्वतः शेतकरी मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी मित्रांनो एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजेच की पीएम किसान सन्मान निधीचा जो 18वा हप्ता आहे ना मित्रांनो, तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार आहे याची एक ऑफिशियल तारीख मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की असे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा जो 17वा हप्ता आहे ना तो भेटलेला होता मित्रांनो शेतकऱ्यांना, परंतु आता 18वा हप्त्याची तारीख मित्रांनो कधी येणार आहे त्याची तारीख मित्रांनो जवळ आलेली आहे मित्रांनो. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हा हप्ता मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. त्या अगोदर आपल्याला मित्रांनो नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. 19 ऑगस्ट रोजी मित्रांनो नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता आपल्या खात्यात येणार आहे मित्रांनो. आणि नंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो की सप्टेंबर महिन्याच्या 8 किंवा 9 तारखेला मित्रांनो, सप्टेंबरच्या 8 किंवा 9 तारखेला पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची पूर्ण शक्यता आहे मित्रांनो आणि येणार सुद्धा आहे मित्रांनो. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो भाजप सरकारला मित्रांनो मोठा पाठिंबा हवा आहे आणि त्यासाठी मित्रांनो भाजप सरकार काहीही करू शकते आणि हे तुम्हालाही माहीत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता मित्रांनो आणि आपल्या या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की हे चॅनल नवं आहे मित्रांनो, आपलं पहिलं चॅनल टर्मिनेट झालेलं आहे. चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.